नमस्कार, अक्षरा रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बिना पाकाचं रव्याचं लाडू ही रेसिपी घेऊन आलेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटीभर रवा घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे, एक वाटी छोटी वाटीभर साखर घेतलेली आहे, काजू आणि बदाम घेतलेला आहे. तर त्यासाठी आता आपण सुरुवात करूया. तर इथं कढई ठेवलेलं आहे. कढईमध्ये 2 चमचाभर तूप टाकायचं. तूप गरम झालं की आपण त्यामध्ये रवा टाकून छानपैकी भाजून घेणार आहे. तर आपलं तूप गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आता मी रवा टाकलेला आहे. एकदम बारीकसं रवा घ्यायचं, जाडसर रवा घ्यायचा नाही. जाड जर रवा असेल तर आपण मिक्सरला थोडंसं फिरून घ्यायचं. तर हे बारीकसं रवा आहे ते एकदम गॅस मंद आचेवर करून आपण हे रवा छान भाजून घ्यायचं. गॅस जर रवा भाजताना मोठा केला तर रवा कडक होतो आणि लाडू आपले मऊ होत नाहीत. त्यामुळं आपण गॅस बारीक ठेवूनच आपण हे 10 ते 15 मिनटं वेळ आपण हे रवा छान भाजून घ्यायचं. बघू शकता मी भाजून घेत आहे. गॅसचा फ्लेम एकदम बारीक आहे, तो वाटल्यास थोडंसं मीडियम करू शकता. अजून थोडंसं 2 पळी चमचाभर ते तूप टाकून आपण परत एकदा छान भाजून घ्यायचं. जेवढं तूप असेल तेवढं लाडू आपले छान आणि खुसखुशीत होतात मस्त एकदम. बघू शकता रवा आपलं हे भाजून झालेलं आहे. तर त्यामध्येच मी हे भाजणार आहे, काजू आणि बदाम तळून घेणार आहे थोडंसं. बघा असं थोडंसं लालसर होईपर्यंत आपण रवा भाजून घ्यायचं. आता रवा मी साईडलाच ठेवलेले आहे, परत कशाला काढायचं म्हणून. त्यामध्ये आता आपण तूप टाकलेलं आहे. तुपामध्येच आपण हे काजू आणि बदाम बारीक केलेले टाकून छानपैकी तळून घ्यायचं. बघू शकता. त्यानंतर मी एक वाटीभर साखर घेतलं होतं, ते पीठ मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे पिठी साखर, ते साईडला ठेवलेलं आहे. हे आपलं काजू इकडं भाजून झालेलं आहे, बघू शकता. आता आपण हे सर्व रव्यामध्ये परत एकदा मिक्स करून घ्यायचं. रवा तर खूपच छान भाजलेलं होतं, खमंग वास येत होतं. आता हे रवा आपल्याला भाजून झालेला आहे. तर गॅस आपण आता बंद करून घ्यायचं. त्यामध्येच गॅस बंद केल्यावर कोमट असतानाच आपण हे जे साखर मिक्सरला हे केलं होतं, पेस्ट बारीक केलं होतं पिठी साखरसारखं, ते आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता सगळीकडे व्यवस्थित बघू शकता. आणि विलायची पावडर पण टाकायचं, किंवा विलायची असेल तर आपण बारीक करून त्याच्यामध्ये टाकायचं. मी साखरेमध्येच विलायची टाकून घेतलेलं आहे, कारण परत असं बारीक होत नाही म्हणून साखरेमध्येच विलायची टाकून आपण बारीक करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे छानपैकी मिक्स झाल्यावर वर झाकण ठेवून एक अर्धा तास थंड होईपर्यंत आपण हे झाकून ठेवायचं. अर्धा तासानंतर थंड झाल्यावर बघू शकता तर आपण हे लाडू वळायला येतात का बघायचं. बघा अशा पद्धतीने झालं तर आपलं खूप छान लाडू होणार आहेत. तरी पण थोडंसं हे एकदम थंड झाले म्हणून थोडंसं आपण मिक्सरला फिरून घ्यायचं, अजून छान आणि खुसखुशीत होण्यासाठी. एकदाच म्हणजे 5 सेकंदासाठी आपण हे रवा एकदा रवा आणि साखर मिक्स केलेलं पिठी साखर आपण मिक्सरला फिरून घेतलं 5 सेकंदासाठी. त्यानंतर हे लाडू असं मी करत आहे, बघू शकता वळवत आहे. खूप छान आणि खुसखुशीत लाडू झालेले. एक अर्धा ते पाऊण तासामध्येच आपले हे लाडू तयार होते बिना पाकाचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. अशा प्रकारे मी सर्वच लाडू आता करून घेत आहे, वळून घेत आहे, बघू शकता. त्यानंतर ना आपलं किसमिस, काजू बदाम वगैरे आपण हे लावून घ्यायचं. बघा किती छान आपले रव्याचे लाडू तयार आहे.